या विश्वातील तमाम रामभक्तांना विनम्र प्रणाम करून आम्ही हरिभक्त परायण बाळासाहेब बडवे लिखित बोध रामकथेचा या ग्रंथाचे अभिवाचन करीत आहोत. अभिवाचन करतायत प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. आज आपण विसाव्या भागामध्ये प्रवेश करीत आहोत. वाल्मिकी रामायणात प्रभूच्या लीलांचा विशेष उल्लेख नाही. कृष्णावतारात मात्र भगवंताच्या बाललीलेचे वर्णन मोठ्या प्रमाणात येते. गोपींच्या चेष्टा करणे, गोपांच्या दाढीला वेणीची गाठ बांधणे, दह्या दुधाचे मडके फोडणे, गोपींच्या घरी जाऊन सवंगड्यांसह दही दूध खाणे अशा अनेक लीला केल्या. निर्लेप भक्तीची प्रचिती यातून येत होती. पण रामावतारात आदर्शाचा दीपस्तंभ निर्माण करायचा होता, रयतेच्या इच्छेला मान द्यायचा होता आणि दुष्टवृत्तीचा नाश करायचा होता. यावर रामकथा निर्मितीची वाल्मिकींची संकल्पना अवलंबून होती. काही प्रमाणात बाललीला राम सांगितलेल्या आहेत. माता कौशल्याने पाळण्याला बांधलेल्या अनेक रत्नात रामाला झोपवले. रामाला आपले स्वतःचे प्रतिबिंब त्यात दिसले. ज्या संतांनी देवदेवतांनी आपल्या हृदयात ज्याचे प्रतिबिंब विराजमान केले त्यालाच आपले प्रतिबिंब रत्नात दिसले. तो भासही नाही आणि आभासही नाही, तर रत्नाच्या गुणधर्माचे ते वास्तव्य रूप होते. ते प्रतिबिंब प्रयत्न करूनही आपल्या हातात येत नाही, म्हणून हे बालप्रभू जोर जोराने रडायला लागले, संतापले. सगळे रत्न तोडून इतस्ततः पसरले. कौशल्या माता दासी धावत आल्या. तेव्हा त्याचे कारण समजल्यानंतर बाळाला दृष्ट लागू नये म्हणून मीठ मोहरीने त्याची दृष्ट काढली आणि दूध तापवायला ठेवलेल्या चुलीच्या जाळात ते टाकले. त्याचा कडकडकड आवाज झाला आणि मातेला वाटलं खरंच याला कुणाची तरी दृष्ट लागली आहे.
ज्याची साऱ्या विश्वावर दृष्टी, त्याला कोणाची दृष्टी लागणार? यापुढे असा प्रकार होऊ नये म्हणून रामाच्या गळ्यात एक वाघाचे नख सोन्याच्या साखळीत बांधले. पिंपळाच्या पानाने पुन्हा एकदा दृष्ट काढली. एकदा कौशल्या मातेने नेहमीप्रमाणे देवघरातल्या नारायणापुढे नैवेद्य ठेवून प्रार्थना केली, नारायणा प्रसाद ग्रहण करा. हा नारायण स्वरूप राम पाळण्यात कौशल्याने झोपवलेला होता. त्याने हे ऐकलं. माता कामासाठी आत गेली. काही घटकांनी ती परत तिथे आली. पाहते तो राम नैवेद्याचे ताट पुढे ठेवून चक्क भोजन करू लागला. माता पाहते तर पाळण्यात सुद्धा राम आहे. कोणता राम, हा की तो? हे तिला संभ्रमित झाले. राम आणि भरत रोज खेळायचे आणि रोज भरत जिंकायचा. एकदा कैकेयी मातेला तो म्हणाला, माते, मला असे वाटते की रोज रामदा रामदादा माझ्याकडून खेळात हरतो. मी रेडीचा डाव कधीच खेळत नाही, म्हणून दादापेक्षा मी चांगला खेळ खेळतो. आहे की नाही मी हुशार? तेव्हा माता म्हणते, भरता, हा तुझा दादा आहे ना, तो अजिंक्य आहे. त्याला हरवणारा अजून जन्माला यायचा आहे. फक्त लहान भावाला आनंद मिळावा म्हणून तो खेळात हरतो. भावाला आनंद मिळवून देण्याचा राम हे आदर्श बंधुत्वच नव्हे का? जय श्रीराम.